शोल्डरची शिलाई मार्जिन ही सोडून द्यायची आपल्याला इकडे वरती. इथून आपल्याला पकडायचं आहे इथपर्यंत. पहिली मोठ्या टाक्याची शिलाई घ्यायची आहे. असं पकडत एक हात आपल्याला इथं ठेवायचं आहे बोट, जिथं आपण मार्क केलेलं आहे तिथं, जिथं आपण 3.5 इंचाचं मार्क केलं होतं तिथं कमी घ्यायचं, वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचंय आणि इथे कमी घ्यायचं. हे वाला भाग आहे ना जो आपला टक्स पॉइंट आहे तिथे आपल्याला अर्धा इंचपेक्षा कमी घ्यायचं, एकदम कमी, म्हणजे तिथं आपला थोडासा उंच असा टोक आला पाहिजे. इथून कमी घेतलं, इथं स्टॉप करायचं. नंतर आपल्याला हे जे दोन्ही आकार आहे ते एकमेकावरती आले पाहिजेत आपले. जो आपला आपण 3 इंचाचा टक्सची रुंदी दिली होती प्रिन्सेसची, तो 1.5 इंच दोन्ही एकमेकावरती ठेवलेत आपल्या 1.5 इंच येईल, 3चा हाफ 1.5 इंच होतो, तर आपल्याही 1.5 इंच हे दोन्ही हातात घ्यायचे आहे. आणि आपल्याला जशी आपण मार्क केलेले आहे तशीच आपल्याला एकदम सरळ अशी शिलाई घ्यायची अशी प्रिन्सेसच्या आकारमध्ये. बघू शकता तुम्ही इथून आली. आता आपण बघू आपला आकार कसा आला ते. आपला आकार जर कमी आला तर आपण इथून शिलाई वाढवू, ही शिलाई इथून वाढवू अशी. बघू शकता कमी जास्त आकार आहे आपल्या याच्यावर असतं पप तुम्हाला किती पाहिजे तो. आता मला थोडासा पप वाढायचा आहे आणखी, तुम्ही इथं सुद्धा वाढवू शकता आणि इथे सुद्धा थोडासा वाढवू शकता तुम्हाला हवं तर. तुम्हाला दाखवते परत. हे बघा, हा आला आपला पप. मला इतका पाहिजे, इथपर्यंत आला. ठीक आहे. आता याला हा टोक कट करायचा नाही मला, मला याला असंच ठेवायचं आहे. आणि मी यावरती परत एक शिलाई मारून घेणार आहे बारीक टाक्याची.
यावरती मी एक दापटीप घेणार आहे परत. कमी साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे जास्त पप नकोय मला, त्यामुळे इतका ठीक आहे. बघू शकता एकदम कोणताही कट केला नाही आपण, विदाऊट कटिंगचा आपण प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे, एकदम सुरळीत.